नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी चिंता वाढवणार. यंदा देशात कमी पाऊस होणार. महाराष्ट्रात मान्सून सोळा जूनपासून सक्रिय होणार आहे. यंदा पुढे तीन नक्षत्रांमध्ये पाऊस कमी असणार असा अंदाज पंचांगकर्त्यांनी वर्तवलेला आहे. तर जाणून घेऊया या संदर्भात सविस्तर माहिती. त्याआधी ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, मार्च एप्रिलमधील उष्णता तापमान असह्य करून सोडत असताना यंदा मान्सून अंदाज कसे राहील याची चर्चा सुरू झाली आहे. जागतिक हवामान केंद्राने भारतात यंदा सरासरीपेक्षा अधिक पर्जन्यमानाचा अंदाज वर्तवला असला तरी पंचांगकर्त्यांनी यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी पर्जन्यमानाचे भाकीत केले आहे. त्यामुळे भर उन्हाळ्यात पाण्याची बचत होणे हे मोठे आव्हानात्मक काम प्रशासनासह नागरिकांसमोर असणार आहे. दरम्यान एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात पूर्वमोसमी पाऊस आपल्याला राज्यात पाहायला मिळाला आहे. भारतीय हवामान खात्याकडून दरवर्षी दोन ते तीन टप्प्यात पावसाचे अंदाज वर्तवले जातात. काही जागतिक हवामान केंद्रांनी फेब्रुवारीपासूनच अंदाज वर्तवण्यास सुरुवात केली आहे. हवामान खात्याबरोबरच महाराष्ट्रातील शेतकरी व नागरिक हे पंचांगासह अन्य काही पारंपरिक भविष्यवाणीवरही अवलंबून राहतात. भेंडवळच्या घटमांडणीतून येत्या अक्षय तृतीयेला पावसाचे भाकीत वर्तवले जाईल. मात्र पंचांगकर्त्यांनी यंदा गेल्या वर्षाच्या तुलनेत कमी पर्जन्यमान राहण्याचे भाकीत केले आहे. मान्सून केरळमध्ये कमी कधीपर्यंत येणार? दाते पंचांगणात या बाबत खुलासा करण्यात आला आहे. पंचांगकर्त्यांच्या भाकितानुसार यंदा केरळ किनारपट्टीवर मान्सूनचे चार जूनपर्यंत आगमन होण्याची शक्यता असून महाराष्ट्रात सोळा जूनपासून मान्सून सक्रिय होणार आहे. तसेच विशेषतः जुलै ऑगस्टमध्ये समाधानकारक पाऊस होण्याची शक्यता आहे असा अंदाज दिला आहे. तर मागच्या वर्षीपेक्षा यंदा कमी पाऊस होण्याची भाकीत करण्यात आले आहे. त्यामुळे एप्रिल व मे या दोन महिन्यात वाढत्या उष्णतेच्या काळात पाण्याची बचत करणे तसेच आव्हानात्मक व जिल्हा परिषद नागरिकांसमोर पण असणार आहे. या पाच नक्षत्रात चांगला पाऊस पंचांगकर्त्यांनी वर्तवलेला आहे. आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा, हस्त या पाच नक्षत्रामध्ये पाऊस बऱ्याचपैकी होण्याचे भाकीत हे केले आहे.
सोळा जून ते पंधरा जुलै तसेच दोन ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या कालावधीत अतिवृष्टीचा अंदाज वर्तवलेला आहे. तसेच त्यानंतर वीस सप्टेंबर ते दो सात ऑक्टोबर या काळातही काही प्रदेशात दुष्काळ सदृश परिस्थिती पाहायला मिळेल असा अंदाज दिला आहे. आठ जूनच्या बुध गुरु युतीमुळे मेघगर्जनेसह पाऊस होईल, परंतु मघ नक्षत्राचा पाऊस हुलकावणी देईल असे दाते पंचांगणात म्हटले आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.